मागेच आम्ही सांगत होतो की कोल्ड स्टोरेज कायमची बंद करून टाकूया. त्यांना बांबू लावायला आम्हाला वेळ लागणार नाही. APMC मार्केटच्या बाहेर असलेले सगळे कोल्ड स्टोरेज कायमचे बंद करावे अशा प्रकारचं आंदोलन घेऊन आम्हाला त्या प्रकारचं जोरदारपणे त्या ठिकाणी आंदोलन करावं लागेल. मी आजही सांगतोय, आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. आणि बाजार समितीच्या अधिकाऱ्यांना सूचना करतो, तुम्ही कक्षेच्या बाहेर मला करता येत नाही करता येत नाही असं जर केलं तर तुम्हाला मी कक्षेच्या बाहेर कायमचं काढून टाकेन. आणि नोकरीची चिंता सोडा, मला ऍक्शन पाहिजे. आजपासून हा धंदा बंद.
मुंबई APMC फळ मार्केटमधील व्यापारी व माथाडी कामगारांनी आज मुंबई APMC परिसरातील कोल्ड स्टोरेजवर मोर्चा काढला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने व्यापारी, माथाडी कामगार व माथाडी नेते उपस्थित होते. फळ मार्केटपासून ते कोल्ड स्टोरेज पर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये काही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. मुंबई APMC बाहेरील कोल्ड स्टोरेजमध्ये फळांचा अनधिकृत व्यापार सुरू आहे. बाजार समिती परिसरात मॅफको मार्केटला लागून विविध कंपन्यांची कोल्ड स्टोरेज आहे. शेती व इतर मालांचा साठा करण्याची परवानगी या कंपन्यांना देण्यात आली आहे, परंतु अनेक कोल्ड स्टोरेज चालकांनी त्यांची जागा अनधिकृत फळ व्यापाऱ्यांना भाडे तत्वावर व्यापारासाठी दिली आहे. या व्यापाराचा परिणाम बाजार समितीमधील व्यापारावर होऊ लागला आहे. त्यामुळे आज हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी कोल्ड स्टोरेजच्या मालकांसोबत चर्चा करण्यात आली. या चर्चेत त्यांनी आम्ही यापुढे फक्त साठवणूक करू, व्यापार करणार नाही असे आश्वासन दिले. काही दिवसात मुंबई APMC परिसरातील कोल्ड स्टोरेज मालक, व्यापारी आणि माथाडी कामगारांची एक बैठक होणार आहे. या बैठकीत जो निर्णय होईल तो मान्य करणार असल्याचे देखील कोल्ड स्टोरेज मालकांनी सांगितले. तसेच कोल्ड स्टोरेज मालकांची मनमानी थांबली नाही तर कोल्ड स्टोरेजला टाळे लावण्याचा इशारा यावेळी आमदार शशिकांत शिंदे यांनी दिला.
नाही, काय झालंय काय की APMC मार्केट स्थलांतरित झाल्यानंतर या मार्केटमध्ये पूर्ण व्यवसाय होईल अशा प्रकारचं आश्वासन सरकारने वेळोवेळी दिलेलं आहे. सरकार बदलली की कायदे बदलतात. हल्ली नवीन मॉडेल ॲक्ट आला आणि त्या कायद्याप्रमाणे बाजार समितीच्या आवाराच्या बाहेर बेकायदेशीर व्यवसाय वाढायला फार मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आणि त्याचा परिणाम मार्केटमधल्या व्यवसाय व्हायला लागला. कालपर्यंत भाजी फ्रूट मार्केटमध्ये अशा प्रकारची परिस्थिती उद्भवली नव्हती. नाईलाजाने आता फ्रूट मार्केटमध्ये सुद्धा त्याचा प्रयत्न व्हायला लागला. आज जर बघितलं, सफरचंद, द्राक्ष, डाळिंब, बिळीम ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बाहेर आपण बाजार समितीला लागूनच हा व्यवसाय होतो. विशेषतः ज्या कोल्ड स्टोरेजची स्थापना झाली आहे त्या उद्देशाला कोल्ड स्टोरेजचे मालकच आता हरताळ फासायला लागलेले आहे. काही लोक दोन टक्के कमिशन वाढून घेऊन त्या ठिकाणी व्यवसाय करायला मुभा देत आहे. त्यामध्ये बाजार समिती, मापाडी, माथाडी सगळं चुकवून, व्यापाराचा दर चुकवून त्या ठिकाणी व्यवसाय करताय. ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर आम्ही मागे याच्यावर बैठक घेतली होती. एफ एम सी मार्केटमध्ये बैठक झाली होती. त्यावेळेला सर्व अधिकारी, सगळे डिपार्टमेंट, व्यापारी, कोल्ड स्टोरेजचे असोसिएशन उपस्थित होते आणि त्यांनी ग्वाही दिली होती की अशा प्रकारचा कुठे व्यवसाय करणार नाही म्हणून. परंतु प्रकार इतका वाढलेला आहे की आता मार्केटमध्ये तीस चाळीस टक्के धंदा राहिला आणि म्हणून हे आंदोलन घेतलं आम्ही. आज ज्या पाच सहा टोळ कोल्ड स्टोरेजचं नाव आलेलं होतं त्यांना आम्ही सूचना केलेली आहे. त्यांनी मान्य केलं की आम्ही आता धंदा करणार नाही, पण आता ही सुरुवात झालेली आहे. जर त्यांनी ऐकलं नाही तर बेमुदत ती कोल्ड स्टोरेज बंद करण्याचा आंदोलनाचा भाग राहील. आज पोलीस डिपार्टमेंट आणि सगळ्यांनी ग्वाही घेतलेली आहे. एक बैठक आता बाजार समितीमध्ये सगळ्या खात्याची प्रमुख आणि त्यांची बैठक होईल. त्यावेळेला आम्ही लेखी करून नियमावली तयार करू. त्यात जर त्या ठिकाणी कोणी सहकार्याची भूमिका घेतली नाही, आंदोलन तीव्र होईल आणि कायम स्वरूपात या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये आम्हाला कारवाई करावी लागेल.
सर, यापूर्वी देखील बऱ्याच ठिका बैठक झाली आहे, पण निर्णय का मागे लागत नाही?
नाही, बैठका झाल्या, बैठका झाल्यानंतर आपण विश्वास ठेवतो. कायदा सुव्यवस्था लगेच हातात घ्यायचा नसतो. त्यामुळे बैठका झाल्यानंतर आम्ही संधी दिली. काही दिवस हे बंद पडलं होतं, पण परत प्रकार वाढायला लागलेला आहे आणि तो प्रकार वाढायला लागल्यानंतर आता हाच शेवटची आहे. याच्या पुढे बैठक होणार नाही, याच्या पुढे कृती होईल.
याआधी देखील व्यापारी, मार्केट संचालक व माथाडी कामगारांनी अवैध व्यापार थांबविण्याची व विनापरवाना व्यापार करणाऱ्यांसह कोल्ड स्टोरेज चालकांवर कारवाई करण्याची मागणी करण्याकरिता आंदोलन करण्यात आले होते. मात्र त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नव्हती. यावेळेला हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता मात्र वर्तवली जात आहे.
अभी सर देखिए, बहुत दिन से ऐसा है कि ये कोल्ड स्टोरेज में ईरान अफगान का माल एप्पल उतर रहा है और इधर ही इसका व्यापार भी हो रहा है. इसके बारे में हमने ये लोगों को, कोल्ड स्टोरेज वालों को दो तीन बार बुलाया था, उनसे मीटिंग भी किया. हम हमारा कहना ऐसा है कि ये माल आप इधर जो बेच रहे हैं, ये लोग आप इधर जो फैसिलिटी दे रहे हैं वो सब बंद करो. ये माल A P M C आना ज़रूरी है. A P M C में आएगा तो A P M C का भी उत्पादन बढ़ेगा, माथाड़ी को भी काम मिलेगा और जो गिराक है, जो बाहर माल लेता है, इलीगली धंधा करता है, वो लीगल हो जाएगा. ये लोग सुन नहीं रहे, मगर इनको बता के हो गया, मगर ये लोग दूसरे का नाम बताते, तीसरे का बताते. अभी ये जो प्रभु हीरा कोल्ड स्टोरेज है, इसका चार यूनिट है और यह चार यूनिट पे चालीस चालीस कंटेनर रोज का ईरान का व्यापार होता है. मगर ये ऐसा व्यापार करेंगे तो मंडी में जो बैठे व्यापारी वो क्या करेंगे? इसलिए आज उनको इशारा देने के लिए माननीय शशिकांत जी शिंदे साहब, माननीय बाला साहब बेंडे, संजय जी पानसरे, सभी व्यापारी और माथाड़ी कामगारों की तरफ से ये इशारा मोर्चा है आज का.
सभी व्यापारियों ने आज।
Bureau report, A P M C news.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.